विमानतळाचं काम केलं कोणी, नाव श्रेय घेते कोण?
सगळ्याच पक्षांचं आमच्या कोल्हापूरकडे दुर्लक्ष झालंय. सगळ्यात वाईट म्हणजे कोल्हापूर एक मोठं डस्टबिन झालंय.
नमस्कार दर्शको, लाईव्ह मराठीमध्ये आपले स्वागत आहे. सध्या लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे. कोल्हापुरातून महाविकास आघाडीकडून छत्रपती शाहू महाराजांना उमेदवारी देण्यात आली आहे, तर महायुतीकडून संजय मंडलिक यांना उमेदवारी देण्यात आली आहे. अशातच अपक्ष म्हणून चेतन नरके हे निवडणुकीला उभं राहणार असल्याचं चित्र दिसतंय. माझ्यासोबत आहेत कोल्हापूरकर. आता भावी खासदारांकडून कोल्हापूरकरांच्या काय अपेक्षा आहेत हे आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, लाईव्ह मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आता लोकसभा निवडणूक आहे, कोल्हापुरात तिरंगी लढत होईल अशी चित्र दिसत आहे. तर आता कोल्हापुरातील भावी खासदाराकडून तुमच्या काय अपेक्षा आहेत?
पहिलं म्हणजे तर आम्हाला हे भावी खासदार म्हणजे झोपलेले भावी खासदार आम्हाला नको आहेत आणि not reachable भावी खासदार नको आहेत. आम्हाला जे पाहिजे ते उमद्याने तरुण तडफदार जरी नसले तरी पण विचाराने चांगले पाहिजेत व कोल्हापूरची त्यांना जाण पाहिजे, असे आम्हाला आता खासदार पाहिजेत. आणि ते खासदार आम्ही आता निवडलेले आहेत, छत्रपती शाहू महाराज आमचे हे केलेले आहेत. त्यामुळे ते आम्हाला आता नवीन आणि तरुण तडफदार असेच खासदार पाहिजेत. आणि आता हे जे कोल्हापूरचे प्रश्न बरेच आहेत, खंडपीठ राहिलं, खंडपीठसाठी आमचे मित्र बरंच मॅरेथॉन केले, हे केले, बरेच प्रश्न झाले. त्यानंतर रेल्वे स्टेशनचं झालं, विमानतळाचं काम केलं कोणी, नाव श्रेय घेते कोण? प्रत्येकजण उठते ते म्हणते 100 कोटी आणले, 150 कोटी आणले, 500 कोटी आणले. प्रत्येकजण फ्लेक्स लावते, पण फ्लेक्सच्या ह्याच्यात सत्यात काय उतरत नाही, काय नाही. फक्त म्हणतोय की मी केलं, मी केलं, हे एवढंच चाललेलं आहे. हे सगळं कुठं तर थांबलं पाहिजे. आणि आत्ताचे जे खासदार जे होणार आहेत त्यांना या सगळ्याची जाण पाहिजे आणि त्या जाण ठेवून त्यांनी ज्या लोकांनी तुम्हाला निवडून दिले, ज्या मतदारांनी, त्यांनी पण त्याची जाण ठेवून ते सगळे कामं केली पाहिजेत. एक तर खंडपीठ नाही, परत तुमचं परत रस्ते जर बघायला गेलं तर आता आम्ही तर रस्ते जर बघितलं तुम्ही तर रेसकोर्स नाका ते खाली नंगेवाली चौक, नंगेवाली चौक ते शिंगोशी मार्केट, कोणतेही रस्ते 100 कोटीचे ऑर्डर आले म्हणून सांगतात, पण ते ऑर्डर केलं नाही किंवा काही नाही, त्याचं काम 0% झालेलं आहे. रस्ता केल्यानंतर परत खुदाई करायचं, परत गॅस टाकायचे, परत नंतर रस्ता तसाच ठेवायचा, परत नंतर धुळीचं साम्राज्य ते व माणसांना मानसिक आजार चालू व्हायला लागला त्याच्यावर. एवढंच आम्हाला यांच्यातून सांगायचं. आणि खासदार हा व्हावा, हा चांगला व्हावा आणि आम्हाला खासदार हा एकदम विचारधारीचा खासदार हवा.
मला वाटतंय कोल्हापुरातले बरेच प्रश्न आहेत ते सोडवावेत. मूलभूत वैयक्तिक जे म्हणजे पार्किंगचा प्रश्न म्हणा, रस्त्याचं, पाण्याचे थोडाफार प्रश्न सुटलेला आहे, पण आता बाकीचे आता पार्किंग तर जे व्यवस्थित नाही आहे कुठेही, ते तर सोडवावं. परत महिलांचं जे स्वच्छतागृह आहे त्याचा प्रश्न अजून किती वर्ष झालं सुटलेला नाही. आपले महिला आमदार असून कधी कोणी काय सोडवायला नाही, कधी त्याचा प्रश्न पण आलेला नाही, चव्हाट्यावर आणलेला नाही कोणी. मला तर हे वाटतं की असे बारीक सारीक जे गोष्टी आहेत त्या सोडवाव्यात पहिल्या मेन.
नरेंद्र मोदी आता निवडणूक लढवत आहेत. नरेंद्र मोदी आता यावेळेला निवडून आले तर त्यांची हॅट्रिक होणार आहे. तर नरेंद्र मोदी पुन्हा पंतप्रधान व्हावेत असं वाटतंय का?
माझ्या दृष्टिकोनातून परत पंतप्रधान होणे नाही असं मला वाटते. कारण काय, त्यांनी ज्या काही घोषणा किंवा जे काय एक योजना केलेल्या आहेत त्या खालीपर्यंत कधी सत्यात आलेल्याच नाहीत. फक्त कागदोपत्री आणि घोषणा द्यायच्या, पण प्रत्येक गोष्टीची त्याची अंमलबजावणी झालेली नाही असं स्पष्ट माझं या ठिकाणी म्हणणं आहे.
भावी खासदारांकडून काय अपेक्षा आहेत?
भावी खासदाराकडून अपेक्षा की कोल्हापूरला प्रथमतः बेरोजगारीचा मोठा प्रश्न आहे, तो त्यांनी सोडवला पाहिजे. IT क्षेत्रासाठी नवीन जागा उपलब्ध करून तिथं मोठं हब उभा करायला पाहिजे, जेणेकरून इथल्या लोकांचा बेकारीचा प्रश्न सुटेल. शिक्षणाचा प्रश्न आहे, सध्या सरकारी ज्या शिक्षण संस्था आहेत त्या बंद होण्याच्या मार्गावर आहेत, त्या परत पूर्ववत शोध करून गरिबांना लोकांना त्याचं शिक्षण मिळालं पाहिजे. तसंच आरोग्याचाही प्रश्न आहे, विभागवाईज सर्वे करून त्यांनी नवीन नवीन अद्ययावत मल्टीस्पेशालिस्ट सरकारतर्फे हॉस्पिटल उभा करावेत अशी माझी प्रमुख मागणी आहे.
एकूणच या आता निवडणुकीचं वातावरण पाहता कोण जिंकेल असं वाटतंय तुम्हाला?
तसं कसं आहे, आता निश्चित का असं सांगू शकत नाही, कारण का सध्या आहे ते कॉम्पिटिशनमध्ये सगळे आहेत, त्यामुळे निश्चित असं सांगू शकत नाही की बाबा हाच उमेदवार निवडून येईल.
एका बाजूला कोल्हापूरची अस्मिता असणारे छत्रपती शाहू महाराज आहेत, महाविकास आघाडीकडून ते निवडणूक लढवत आहेत. दुसऱ्या बाजूला विद्यमान खासदार संजय मंडलिक आहेत. काय वाटतंय?
कसं आहे, इथं उमेदवार येण्याबरोबरच बऱ्याच वेळा कोल्हापूरचे सगळेच प्रश्न प्रलंबित आहेत आणि सगळ्याच पक्षांचं आमच्या कोल्हापूरकडे दुर्लक्ष झालं आहे. छत्रपती शाहू महाराजांच्या नंतर की ज्यांनी धरण आणलं, कोल्हापुरात सगळा विकास झाला, त्यानंतर कुठल्याच राज्यकर्त्यांना अगर पक्षानं कोल्हापूरकडं लक्ष दिलेलं नाही, अक्षम्य दुर्लक्ष त्यांचं झालेलं आहे. त्यामुळं आमची एवढीच माफक अपेक्षा आहे की वर सत्ता कुठले आहे आणि इथं लोकप्रतिनिधी कुठले आहेत हे जर व्यवस्थित म्हणजे एकमेकाबरोबर त्यांनी ताळमेळ राखून कोल्हापूरच्या विकासाचा बॅकलॉग म्हणजे अगदी बेरोजगारीचा प्रश्न असून दे किंवा कोल्हापूर खंडपीठाचा विषय असून दे किंवा अखंड कोल्हापूर रस्त्याचा सगळा बोजवारा उडला आहे, ते खड्ड्यात आहे, या सगळ्या प्रश्न अंबाबाई तीर्थक्षेत्र आखाडा नुसता आराखड्याचं नुसतं 10 वेळा रेखांकन करतात, पण त्याचं पण काय विषय अजून झालेला नाही. पाणी प्रश्नाचं सुद्धा अर्धवट स्थितीत आहे, पाणी आले पण ते पुरवठ्यासाठी जी सिस्टीम व्यवस्थित नाही. विमानतळाचा परवा बऱ्यापैकी चालू झालंय पण त्याच्या श्रेयवाडात घोडा अडकले, असं एकमेकाच्या भांडण्यातच ही सगळी एनर्जीच वेस्ट व्हायला. एवढंच काय, सगळ्यात वाईट म्हणजे कोल्हापूर एक मोठं डस्टबिन झाले. सोलापूरपासनं सांगलीपासनं जैविक कचरासुद्धा कोल्हापूरच्या प्लॅन्टवर आणून टाका लागलेत आणि लोकांच्या जीविताशी खेळ इथलं प्रशासन करा लागले. या सगळ्या विषयाचा गांभीर्यानं सकल विचार करून इथून पुढं पक्ष अगर येणं जर का व्यवस्थित जर का आमच्या कोल्हापूरकडे लक्ष दिलं नाही तर इथून पुढं सगळ्या इलेक्शनवर आम्ही नागरिक म्हणून बहिष्कार टाकू असा आपल्या सर्व माध्यमांच्या द्वारे आम्ही इशारा देतोय.
आम्हाला त्यात काही इंटरेस्ट नाही आहे, उदासीन आहे जनता. त्यामुळं अगदी ज्याला आपण युद्ध पातळीवर म्हणतोय तशी कोल्हापुरात काम करावीत पक्षाने, एवढी आमची माफक अपेक्षा आहे.
चेतन नरकेही आता निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत, काय सांगाल?
कसा आहे, त्यांचा सुद्धा अभ्यास आहे, वाणिज्य सल्लागार म्हणून त्यांनी काम बघितलेलं आहे, नाही असं नाही, पण कुठलं उमेदवार कोण आहे, त्यांचा पक्ष कुठला, अजून काही चित्र स्पष्ट नाही आहे. पण आम्ही एवढंच म्हणू शकतोय की सामाजिक कार्यकर्ते या नात्यानं कोण पण येऊन दे, पण त्यांनी सर्व नेत्यांची ताळमेळ आणि पक्षाची ताळमेळ राखून काम करून कोल्हापूरचा विकास घडवण्यासाठी जर का प्रयत्न केले तर कायमस्वरूपी आम्ही त्यांचं नेतृत्व मान्य करू.
तर आपण या ठिकाणी पाहिलेत की खासदार कोणी असो पण त्यांनी कोल्हापूरकरांच्या अपेक्षा पूर्ण केल्या पाहिजेत, अशा प्रकारचं मत या ठिकाणी कोल्हापूरकरांनी व्यक्त केले. लाईव्ह मराठीसाठी कॅमेरामन रवींद्र बागलसह असित बनगे, कोल्हापूर.